महायुतीमध्ये कोण कोणत्या पक्षात आहे, कोण कोणत्या पक्षाच्या तिकिटावर उभं राहणार आहे, कोण कोणाचा प्रचार करणार आहे, कोण कोणाचा अर्ज भरणार आहे, काही कळायला मार्ग नाही, काही कळायला मार्ग नाही. आणि भारतीय जनता पक्षानं असा एकही जिल्हा महाराष्ट्रामध्ये शिल्लक ठेवला नाही जिथं त्यांनी फोडाफोडी केली नाही, एकही जिल्हा नाही. पुणे, बीड, धाराशिव, नांदेड, संभाजीनगर. आणि खरं म्हणजे मला आश्चर्य वाटतं की आज या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे ही फारच दयनीय आहे. आपल्याला भारतीय जनता पक्षाचं जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फोडली, शिवसेना फोडली, आपल्याला असं वाटलं होतं की ते शरद पवारांच्या विरोधामध्ये कट आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधामध्ये कट आहे. पण आता महायुतीमध्ये जो कारभार चाललेला आहे, आम्हाला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा खरा कट हा एकनाथ शिंदेच्या विरोधात आहे आणि अजित पवारांच्या विरोधामध्ये आहे. म्हणजे निवडणूक आयोगानं जे पक्ष खरे ठरवले ते जागा कमी लढतायत आणि खोटे ठरवले ते जास्त लढतायत. आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये कालच एक सर्वेक्षण आमच्या हाती आलं आणि त्या सर्वेक्षणामध्ये दिवसेंदिवस महाविकास आघाडीची परिस्थिती ही भक्कम होत चाललेली आहे. आणि कालच्या सर्वेक्षणामधले जे आकडे आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला एकोणचाळीस एकोणचाळीस जागा दर्शवलेल्या आहेत आणि महायुतीला फक्त नऊ जागा. आणि जशी जशी मतदानाची तारीख जवळ येईल तसं तसं महायुतीला महाराष्ट्रात हद्दपार केल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही. धाराशिवला पिण्याचं पाणी हे देखील काँग्रेसच्या राजवटीमध्ये मंजूर झालं. मग धाराशिव असेल, लातूर असेल, आज उजनीचं जे पाणी लातूर शहराला आणि उस्मानाबाद शहराला जे पुरवठा या ठिकाणी होत आहे ते सुद्धा काँग्रेसच्याच काळामध्ये या ठिकाणी झालं, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून भारतामध्ये केंद्र सरकारच्या विरोधामध्ये एक लाट निर्माण होते. शेतकऱ्यांमध्ये, शेतमजुरांमध्ये, महिलांमध्ये आक्रोश आहे आणि हा आक्रोश आता आपल्या बहादर कार्यकर्त्याला मतदान केंद्रावर मतपेटीमध्ये तो नेऊन पोचवावा लागेल. ईव्हीएम पर्यंत हा आक्रोश आपल्याला पोचवावा लागेल. ही विनंती आणि हा आग्रह या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. आणि म्हणून ओमराजे, तुम्ही कसलीही काळजी करू नका. मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. आज मला इथं उपस्थित राहताना मनापासूनचा आनंद होतोय. आणि खरं म्हणजे ओमराजे, आपल्या या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सभा, मिरवणूक तुम्हाला तर चार्ज केलंच, पण आम्हाला देखील चार्जर लावून टाकलेला आहे. आणि म्हणून आता तुम्हाला पाहिल्यानंतर, तुम्हाला अनुभवल्यानंतर धाराशिवची ही ऊर्जा आम्ही आता लातूरला घेऊन जाणार आहोत, मराठवाड्यामध्ये घेऊन जाणार आहोत, महाराष्ट्रामध्ये घेऊन जाणार आहोत. आणि मी आपल्याला खात्रीनं सांगू इच्छितो की चार जूनला मतदान याची मोजणी होईल, चार जूनला, आणि आम्ही टीव्हीवर वाट पाहत बसणार आहोत. आणि ओमराजे यांचं ही धगधगती मशाल, पेटती मशाल, पेटती मशाल घेऊन हाती वाजवूया विजयाची तुतारी. पेटती मशाल घेऊन हाती वाजवूया विजयाची तुतारी. महाविकास आघाडीचा विजय असो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.